गाईज, कशा आहात तुम्ही? आहे गाईज, खूप लेट झाला because सकाळी 4:30ला झोपले, तर आता 9, 9:30 वाजायला लागले. आंघोळ बिंघोळ करून रेडी झाले. होम पण पेटलाय, शूट घ्यायला काही जमला नाही, डोळेच नाही खुलले. तर आता बघा, एन्जॉय, ब्लॉगमध्ये कंटिन्यू. होम पेटलेला आहे. सगळेजण प्रसाद पण बनवत घेतलेला आहे, म्हणून त्याच्यासाठी होम पेटवला होता. ती कोथमीर साफ केली, हसून लुला पाडलाय बाईने ना. आता सकाळीच खजुराने चकचिकी वाटतंय बसून. त्या भाजी मोडायला बसल्यात. सकाळीच गाईत 7ने माझ्याशी कटाट लावलेली आणि झोपून पण नाही दिला. पद्माई आलेली आहे बघा. आता आल्या आल्या मोदक बनवायला बसले. बघा, माझ्या आई कवरी कामाची आहे नाही का, जाम काम करते माझी आई. कविशा दीदी, पिंडीचं काम चालू आहे आणि नीता ताई पण आली आहे. ताई, हाय कर. हे बघा, इथं काम चालू आहे. इथं मम्मी पण लय झोपली नाही अख्खी रात गाई, झोपली नाही. प्रचू, प्रसन्ना, हे बघा थायलंड वाली वहिनी, हाय करा. बघा कौरी हाय जोरदार करतो माझी वहिनी. गाईच, फुलांची डेकोरेशन करायला बघा, दार सजवायचं हो वाटतंय. हे बघा प्रसन्न पण. तनुष काय करतोय? तर गाईज, आता मंदिरात जायला निघालेले आहेत. हे बघ, आता डेकोरेशन चालली आहे इथं, लय काम पडलंय. गाईज, आता मंदिरात आलेलो आहे आणि इथं कोणाच्या तरी 16 सोमवार केले ते इथंच आले होते आणि आता आम्हाला 12 वाजलेत, खूप टाइम होतोय. हाय दीदी. आमचा माणूस बेमार आहे आणि हा व्हिडिओग्राफीसाठी पाठवला आहे सुजल दादांनी. हाय बोल. हाय. हा पण ब्लॉग बनवतो गाईज. मी ह्याचे ब्लॉग बघितलेत. खाटूश्यामला गेला होता तेव्हाचे मी ह्याचे ब्लॉग बघितलेले होते. आणि बाबा आहे फोटोग्राफीसाठी. काका पण आलाय. काका, हाय. आई पण आहे सगळे. गाईज, आज उपास आहे तर नाश्ता करायला घेतलाय. बघा कसं खाताय इथं खाली. Because guys, आम्ही आता रांगोळी काढत घेतली इथं, म्हणून नाश्ता पण इथंच चाललाय ना. ताई मंदिरात आहे, आम्ही मंदिरातून आलोय कधीच. काका रांगोळी काढायची होती. गाईज, प्राची दिदी आलेली आहे आणि मेकअप करायला प्रीती दिदी आलेली आहे. प्रीती दिदी, हाय कर. ब्रॉच पण हिनेच बनवून आणले आणि आजची मेकअप पण हीच करणार आहे. दिदी मंदिरातून आलेली आहे आणि आता पिंडी पण रेडी झालेली आहे आणि भटजी पण आलेले आहेत पूजा करायला. हे बघा. हे दोन महेश दादा आलेले आहे. महेश दा, हाय बोल. त्याच्याकडे लक्ष नका देऊ. हे बघा, लस्सी प्याला बाबा त्याच्याकडे.
हिने रांगोळी काढली गाईज, खरंच सांगते हिने.
काम माझ्याकडनं करून घेतलंय, रांगोळीपासून, फुलांच्या रांगोळीपासून सगळं. आता आले. एक
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
काम करून घेतलं.
फक्त ब्लॉग बनवायच्या कामाची आहे, बाकी
हा, मी याच कामाची आहे पक्का. तू पक्का सरळ की तुम्हाला माहिती आहे. राहू दे. तर पूजा चालू झालेली आहे. सगळ्या बसल्या या कामावरून बसलेत. प्रसन्न लय झोप आलेलं आहे. दोन्ही वहिन्या पण आल्या, माझी ब पण बसले. गाईज, दीदी पण रेडी झाली आहे. दीदी गेली खाली, म्हणजे ही दुसरीवाली दीदी आहे, ती खाली गेली आहे, तिची हे करते. ही बघा, प्रीतीताईने हे केलंय, ब्रॉच पण प्रीतीताईने आणलाय. खूप आमची ट्रेनिंग आहे. हा बघा, ही अजून अजून रेडी होते. आता प्रीतीताई रेडी होणार आहे. खूप सुंदर असा मेकअप केलाय प्रीतीताई, मी तुम्हाला दाखवते. मेकअप केलाय प्रीतीताईने. गाईज, आता ओट्या भरत लावल्यात दीदीने. गर्दी होत आली गाईज. हे बघ दीदी. गाईज, आता गर्दी होत आलेली आहे. आई पण आले, बनबाई पण आले. आई हे बघ.
टाकायला घेतला.
दीदी, भाऊ, त्यांचा उपास आहे गाईज. दीदीने हे करत घेतलंय. हे बघा. गाईज, पाटील बघा, जाम चमकत नाही का आज. फोटो काढायला गाईज बोलवले. जाम कंटाळा आलाय गाईज हिला, डोकं दुखतंय सांगते. आणि चैतन दादा पण आलाय. हे बघ.
दे माझा प्रसाद. चल मग.
इथं जेवायला बसले ना, मावशी पण आले, इथं सगळे आलेत फॅमिली. हे बघा कृतिका दीदी जेवले ना, मला इथं जेवलो आता. जाऊ दे. काहीच इथेच आणि सुजल आलाय बोलायला. म्हणजे बापाला याला जाम बोलायला कंटाळा येतो काही, जाम म्हणजे जाम जाम. आणि यो यो एक नॉन मॅट्रिक आहे, जाम म्हणजे जाम. आणि सुजल म्हणजे बोलायला जगाच्या आवरा कंटाळा जाम. पेपर कसा लिहितो देव जाणो गाईज, त्याचं त्यालाच माहीत. यो पण त्याचा जोडीदार, एक अशी बैलाची जोडी असते नाही का, तसे मथुर आणि बाजी.
आम्ही आता वटी भरायला बसलो आणि भूक लागली. सध्या 9 वाजून गेलेले आहेत. गंभीर आहे पण विषय विषय गंभीर आहे.
दीदी.
अजून पण आहेत मागं वर हे बघ.
एकच मिनिट.
गाईज, आता जेवायला बसलो उपास सोडायला. हे बघा, VIP बसले आहेत. गाईज, हे दोघांचा वार ना आज खार झालेला आहे, म्हणजे याचा वार गेलेला आहे. डाळ भाजी खायची आले म्हणून.
वेल आले, गुलाबजामुन बी चोरला माझा त्यांनी.
काय रे?
गुलाबजामुन.
घेतलाच नव्हता त्यांनी.
नाही, चोरला त्यांनी. बघ, गुलाबजामुनचा रस्सा टाटा नाही बघ, गुलाबजामुन.
काय रे, आवडी बी आपत्ती.
नाही, यांनी घेतलेलं आहे बघ. त्यांनी नाही घेतलं.
गुलाबजामुन चोरतोय ना.
आम्ही आता जेवायला बसलो. प्रसाद.
हाय गाईस, खूप भूक लागली आम्हाला.
आजार उठले आज पका.
माझी बहीण.
गाईज, इथं गुलाबजामुन चोर आले. याने याच्या टाटांचा पण खाल्ला आणि हिच्या टाटातला पण खाल्ला. आता माझ्या टाटावारे असं सांगलेलं आहे यांनी. ऐ, तो काही चिटिंग वाली हेराफेरी चालले. एक गुलाबजाम हेराफेरी माझ्या टाटातून पण गायब.
गेम केली तुम्ही.
गाईज, हे बघा, जामच दात काढते. त्याला पोर बघा होवी तर कुठं ना. आता बाया बिया आलाय, वहिनी पण आले. आता लास्ट जोडपं पोचणार आहे, म्हणजे टाइम झालाय, 10:30 वाजले. हे बघा कशा लाईनीने बसले ना. आणि माझे फोटो काढून जा सिंगल सिंगल.
हो, पण आता जातोय आम्ही, 5 मिनिटं फक्त.
हा गाईज, ही दोघं लेट आले. यो बोलला होता का 4 वाजता येईल आणि हा माणूस खूप लेट आलेला आहे. दोघं बसलेले आहेत जेवायला.
आम्ही तिघं 3 वाजता आलोय आणि आता आमचा ब्लॉग काढते.
खोटं बोलते, विचारा मम्मी. मम्मी, ही लेट आले का नाही? खूप लेट आले, 4 वाजता या ना भाई. या लय उल्लू बनवतात ते दोघं. लय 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 चुना थोपलाय मला.
लाईनीला कशाला राहिले?
मावशी, याला एक घास भरव गं.
हे बघ, जेवायला बसलेत सगळे. ही वेदिका जेवायला बसले. मात्र सर बघा कसा बघतोय बघा. ही बघ, गुलाबजाम बाबा.
असं धरतो.
जय तो मी वचकून जय तर काका.
झाला आमचा सगळ्यांचा.
बाबा, एकच आहे बाबा. बघा खाला जी बघा, पद्मा आहे. जास्त झोप आली. बघा बघा बघा, लवकर मार खाशील आता. दम देत आहे गाईज. हे बघा, दीदी पण बसले जेवून, सगळे बसल्यान म्हणजे. हे बघ आई, हे बघ आत्या आले वडवलीचे. हाय कर.
हाय.
ही बघ, ही बघ. दीदी, ही पण एक आत्या. दीदी जेवायला बसले. सगळं संपलं. गाईज, पक्की पब्लिक आली होती आणि आता सोमवार झालेले आहेत पूर्ण. हे बघा बसले दादा. हे बघा, हे बघा दीदी, फोटोशूट आताच संपला आमचा. हे बघा प्रचिती.
बोलवले ताईला घेऊन जाणार.
आता किती संकटात पडले.
पक्की मागे लागले माझी.
हे बघा.
आवरी बघशील ना.
मम्मी, आत्या, आई बघा. आता मेकअप काढत लावले, पूजा संपली सगळं. बघा. हा दादा बिदा बसलाय. हे बघा, याचे ब्रॉच पण प्रीतीताईनेच आणले होते आणि मेकअप पण आहे बघा. हे बघा, हे बघा, हे पण प्रीतीताईनेच मेकअप केलाय.
उपास दिलता म्हणून मामाला.